नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं जे नाव तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पार्वता माने, बोंबडाचा कोंबडा आणि भामटी भुरटी, भगतपुरीची भगोडी, जे तुम्हाला वाटतं ते त्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल मी व्लॉग टाकला नाही, कारण थोडी मला बाहेरची कामं होती आणि त्याच्यामध्ये मी बिझी होती, त्याच्यामुळे टाकता आलं नाही व्लॉग. बरेच वेळेला माझं व्लॉग मिस होत आहेत, पण काही हरकत नाही. आज मी तुमच्यासाठी आले आहे. सगळेजण मला म्हणतात की व्लॉग टाक, व्लॉग टाक, पण कोण व्ह्यूजच देत नाही. व्ह्यूज सगळे पडलेले आहेत, माझ्यासारखेच पडीक आहेत. तर तरी पण मी टाकणार आहे, कारण जब तक है जान, जब तक है जान, जब तक है जान मैं छोडूंगी नहीं. कोणी काही म्हटलं तरी मला काही फरक पडत नाही. आपलं काम आपण करतच राहायचं. त्याच्यावर लेक्चर मी तुम्हाला थोड्या वेळात देणार आहे. खरं तर मी काल त्याच्यावरच स्क्रिप्ट लिहित बसली होती, ढेकर आला सॉरी. तर तेच मी काल काम करत बसली होती. तर काल मी जे काही केलं आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. तर आता आपण जास्त वेळ न दवडता गॉसिप गर्लला आपण पुढचं जे काही बोलायचं आहे ते तिच्याकडे देऊया. दया, तुम दरवाजा तोड दो. दया, दया, अरे दया बोलतोय की दरवाजा पूर्णच तुटला आहे आता, बस काय नाही, फक्त आवाजच राहिला आहे, दरवाजा गायब आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर ही बाई लिटरली दिवस मोजते. आज तिसरा दिवस आहे, आज चौथा दिवस आहे, आज पाचवा दिवस आहे. म्हणजे मला असं वाटतंय की अक्षरशः जीवावर उदार होऊन ही करते काहीतरी. आणि तुम्ही बघितलं असेल, नोटीस केलं असेल, तर बाकी सगळं करायला त्या चोंबड्याकडे वेळ आहे, हिच्या त्या भुरट्या चोराकडे सगळं करायला, भटकायला, कुठे गाडी काढून निघायला. आता हिला येते ना, हां, डोंबडीला, तरी पण स्वतः का नाही निघत गाडी काढून? मी ब्ल्यू गाडी काढतोय आणि ही गाडी इथे लावली आहे, पण ही बाहेर होती तर आम्ही हीच काढली. मग मन्या कशाला बसलाय सगळीकडे, मन्यात चालवणार तर तू कशाला ना फालतूमध्ये. म्हणजे इतकी वाह्यात बाई आहे ना ही, इतकी वेस्ट आहे ना, उगाचच काहीतरी नुसतं आपलं दाखवायला, अक्षरशः तिने व्ह्यूज छापायला तो व्हिडिओ काढला. आणि कुठल्याही थराला जाईल हे तर आता स्पष्टच झालेलं आहे. आणि थोडं एक्सक्यूज करा मंडळी, आज थोडंसं म्हणजे तुम्हाला असं वाटलं की मला धाप लागते किंवा माझ्या ब्रिदिंगचा आवाज जास्त येतो आहे, कारण मला खूप सर्दी झाली आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला असं वाटेल. तर प्लीज ॲडजस्ट आणि एक्सक्यूज मी फॉर that. सकाळी हीच उठते, हीच काहीतरी थातूरमातूर करते नुसतं दाखवायला व्लॉगसाठी की बाबा मी करते म्हणून करते आपलं काहीतरी. तो मन्यार कुठे उलटलेला असतो काय माहिती, तो येत तर नाही खाली आणि काही त्याचा हेच नसतं त्याचा आणि गणपतीचा काही संबंध नाही, अशाच आविर्भावात वावरतोय तो, नुसतं खायला येतो. त्याचं तर म्हणजे डेलीचंच त्याचं चाललं आहे, जे करतो ते टाइमपास, गपचूप बसायचं कुठेतरी लपून बसायचं आणि फक्त रिव्ह्यू द्यायला यायचं, उजाडायचं आणि इच्छाधारी नागसारखं मग हे असं झालं आहे तसं झालं आहे, मण्यारची ही इच्छा मण्यारची ती इच्छा. मला काय वाटतं की गणपतीपेक्षा मण्यारलाच मकरात बसवायचं होतं ना, मण्यार जास्त शोभला असता आणि त्याच्या इच्छा तर तसं पण पुऱ्या करतेसच. त्या गणपतीच्या बिचाऱ्याच्या तर काहीच इच्छा पुरं होत नाही आहेत, त्याला एकटाच टाकून हे लोकं कुठे कुठे भटकतात गार्डनला वगैरे. मुलींच्या मेंटल हेल्थ आणि मुलींची झोप वगैरे, म्हणजे ते कसं पण करून आता समजा नेलं नाही गार्डनला तर मग त्या थकणार कशा, थकल्या नाहीत तर झोपणार कशा, झोपल्या नाहीत तर मग पुढचे प्रोग्रॅम सगळे रखडतील. आणि नागाची आता इच्छा असतात तर मग त्या इच्छा पुऱ्या नाही झाल्या तर इच्छा माझी पुरी करा, जर नाही झाली तर नाग फणा काढतो, तर त्याच्यामुळे मग सगळंच प्रॉब्लेम होतो. मुलींना झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मुलींना थकवणं त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे ही वारंवार वारंवार बोलत असते. आता ते कुठे ते मंडळाच्या गणपतीला गेलेली तिथे पण हेच की त्या खूप खेळल्या, त्या खूप खेळून आता खूप थकल्या असतील आणि आता थकून त्या लवकर झोपतील. अरे बापरे, म्हणजे काय ऑब्सेशन आहे या बाईला. शी घाणेरडी बाई, लाज पण नाही वाटत सारखं सारखं आपलं तेच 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 बोलायला की त्या झोपतील आता, त्या झोपतील. आता तू आम्हाला हे पण सांगूनच टाक की इतकं काय आहे तुला त्यांना झोपवून काय करायचं काय असतं, म्हणजे आमच्या पण मनाची शांती होईल की जे आम्ही विचार करतोय तेच करायचं आहे का, तेच आहे का तुझा उद्देश की आणि काही वेगळा आहे, तर ते आम्हाला कळेल ना. उगाचच आम्ही वेगवेगळे अंदाज नको लावायला. तर मंडळी आजचा ओके आज नको, आपण ह्याच्यावर मस्त कम्युनिटी छापूया. हां मस्त गेम सगळ्याचा. आता झमुऱ्याचा एक गेम झाला, आपल्या मावसाडचा एक गेम झाला, आता आली बोंबलीची बारी. आली रे आली तुझी बारा आली आता, सॉरी बारी आली आणि आता हिची पिसं काढायची वेळ झाली. कोंबडी के पिसं निकालो गेमचं नाव. तर आता मी उद्या टाकते कम्युनिटी आणि मस्तपैकी आपण कोंबडीची पिसं काढूया. ठीक आहे, येस, मजा आहे का भिडू. गेम काय असणार आहे त्याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल, कारण हा गेम खेळल्याशिवाय आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळणार मंडळी. तर आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर जर हवं असेल तर ये गेम तो खेळना तो पडेगा ही बाबा. एकतर ह्या बाईने गणपतीची जितकी म्हणजे त्यांना घरामध्ये स्थापन करून मखरात बसवून जितकी अवहेलना विटंबना तुम्हाला जे म्हणायचं आहे इतकं केलेलं आहे ना की कोणीच इतक्या लेवलवर तर कोणीच केलं नसेल. एक तर हिला सगळीकडे भटकायचं असतं, त्याच वेळेला हिला सगळीकडे जायचं असतं.
प्रसादही वेळच्या वेळी करत नाही, का आज केला तर उद्या नाही, त्याच्यानंतर स्वतःच कुठेतरी बाहेर निघून जाते, मग स्वतःच बाहेर खाते म्हटल्यावरती घरी आपला बाप्पा उपाशी, त्याला काय नाही, मग त्याला काहीतरी आपलं लास्ट टाईम तर ही लिटरली गूळच देत होती, एक दिवस गूळच ठेवला, एक दिवस चणेच ठेवले, एक दिवस ड्रायफ्रूटच ठेवले, त्याच्यावर आपलं ही आपली ढकलत होती. पण जेव्हा आपल्या घरी बाप्पा बसतो तेव्हा 2 वेळचा व्यवस्थित नैवेद्य. मी असं पण नाही म्हणत की तुम्ही अगदीच एकदम काहीतरी तामझाम करा, पंचपक्वान्न करा, अजिबात नाही. पण एखादं स्वीट रोजच्या रोज काहीतरी ते तुम्ही घरी बनवा अथवा बाहेरून आणा, काही हरकत नाही. पण अलॉंग विथ that तुम्ही एक भाजी भाकरी किंवा काही असं फास्ट फूड पण काही लोकं पावभाजी ठेवतात, जैन पावभाजी ठेवतात, त्याच्यानंतर काही इवन डोसा वगैरे पण आजकाल असं वडापाव वगैरे, म्हणजे आजकाल खूप असं वेगवेगळं हे पण झालं आहे, थोडं मॉडर्नायझेशन झालं आहे. आणि मला असं वाटतं की ठीक आहे, ते पण ठीक आहे, बाप्पाला पण काहीतरी डिफरंट, काहीतरी वेगळं असं टेस्ट करायला पण ॲटलिस्ट काहीतरी तरी फूड आयटम तरी ठेवला पाहिजे. हे काय आहे, चणेच ठेवले, शेंगदाणेच ठेवले, बदामच ठेवले आणि स्वतः आपलं बाहेर मस्त चापून आलं, ह्याला काहीच अर्थ नाही आहे ना. मग तुम्ही लोकांनी ते बसवू तरी नका ना गणपती बाप्पाला, कशाला बसवता? आणि असं पण नाही की बाबा 1.5 दिवस म्हणजे अगदीच तुम्हाला ठेवायचं आहे, कॉन्टेंट छापायचं आहे, पण ती हाव किती, जर आपल्याला नाही झेपत तर एक 1.5 दिवस ठेव, 5 दिवस ठेव मॅक्सिमम, तुला अजून कॉन्टेंट छापायचं आहे तर. पण 11 दिवस, 11 दिवस तुझ्याच्यानं होणार आहे का बोंबडे? हां, 11 दिवस ठेवून कशाला ना स्वतःसाठी त्या देवाची अवहेलना करतेस, मोठ्या पॉझिटिव्हिटीच्या गोष्टी सांगते तू, ह्यातनं कुठली पॉझिटिव्हिटी येते? हे असले उद्योग करून किती किती ना स्वतःवर नेगेटिव्हिटी ओढावून घेतेस तू, याचा तुला अंदाज तरी आहे का? किती फालतूगिरी, किती महापाप करते आहेस तू. काय म्हणजे कशाला ना तू 5 दिवसाचा वगैरे ठेव, इतकं तुला नाही, आणि तुला कंट्रोल पण होतं नाही. 11 दिवसाचा बसवायचं पण आहे, पण त्याचं करायचं पण नाही आहे. वाटेल तसं मनाला वाटेल तसं खेळ करायचे आहेत. कधी मुलींना घेऊन बाहेरच जायचं आहे, कधी मला बाहेरचीच कामं राहिली आहे तर मी बाहेरच गेली होती आणि मग मण्यारच नाही आहे, मण्यार कुठेतरी गायब आहे. आरती केली तर करते, नाही केली तर नाही करत. कधी आरतीच्या आधी प्रसाद ठेवते, कधी आरतीच्या नंतर प्रसाद ठेवते. काय वाटेल ते चाललंय, कधी प्रसादच ठेवत नाही.
आणि दिवस मोजते वर बेशरम. दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे. डेट सांग ना तुझ्या डांगीत दम आहे तर. बघावा तेव्हा नुसती आपली डेट, म्हणजे स्वतःला जेव्हा सांगायचं असेल ना तेव्हा मुद्दामून मुद्दामून काहीतरी फालतूगिरी करेल, काहीतरी लोकांना त्याच्याशी काही घेणं देणं नसेल तरी सांगेल आज इतका दिवस आहे, आज उतका दिवस आहे आणि आज 23 तारीख आहे आणि आज 21 तारीख आहे, मम्मी इतक्याला गेली. आणि हा point, I should not miss this point. Last 2 podcast मी हा पॉईंट विसरते आणि आत्ता मला लक्षात आला तर आता मी सांगतेच. <clears throat> हिचं म्हणण्याप्रमाणे हिची आई I think 21 तारखेला का काय गेली, 21 का 22 तारखेला गेली I think. हिच्या दृश्यम थिअरीनुसार let's say आपण 21 तारखेला हिची आई गेली आणि हिच्या आईच्या घरी गणपती येतात म्हणून ती गेली. एकतर हिच्या आईला आता माहितीच असेल, आता तिने किती काही डिनाय केलं, अगदी बहिणीने पण भावाला थुतकारलं आणि वहिनीने पण दिराला आपलं नाही मानलं, तरी पण आईला तर आहेच ना. जर आणि आईचे तर संबंध चांगलेच आहेत म्हटल्यावरती आईला तर लागलंच हे आपलं सुवेर लागलंच, तर तिला तर माहितीच आहे आपल्याला नातू झाला आहे, जरी बोंबलीने नाही सांगितलं तरी. आणि मग ती गेली 21 तारखेला, मग ती 22 तारखेला तिथे पोचली असेल. 22ला पोचल्यानंतर ती जवळपास पण राहत नाही, परत ते मुंबईवरनं एवढं लांब, म्हणजे ती तिकडे भगतपुरीला जाऊन सेटल होईपर्यंत व्यवस्थित 23-24 तारीख उजाडली असेल. आणि प्लस जसं आपण जाताना आपल्याला जेटलॅग असतो तसंच आल्यावरही आपल्याला जेटलॅग होतो, कारण आपण ती म्हणजे तिथली सवय लागलेली असते आपल्याला, तर थोडंसं. आणि इतक्या हिच्या म्हणण्याप्रमाणे इतके महिने होती, इतके महिने बापरे, त्या आईचे पण दिवसच मोजत होती अक्षरशः, म्हणजे एक्स्ट्राच मोजले वाटतं हिने, इतकी तर ती राहिली पण नाही. एनिवेज, सो जेटलॅग होतो तर त्याच्यातनं रिकवर करायचं, क्लायमेट चेंज पूर्ण, परत घरी आता घर इतके दिवस म्हणजे तो एकटाच मुलगा होता आणि त्याने काय केलं असेल तिथे पसारा आणि काय ते सगळं ते आवरायचं, आणि त्यात ह्यांच्याकडे गणपती येतो. तर आता त्यांनी पाळलं नाही पाळलं ते माहिती नाही, पण चला त्या गणपतीच्या येण्याच्या हिशोबाने तिची तिकीट काढलेली होती. आणि जर गणपती आला, कारण असं म्हणतात की गणपतीला खंड पडू द्यायचा नसतो, दुसऱ्याकडनं पूजा वगैरे करून घ्यायची असते, तरीही तुमच्या घरी म्हटल्यावरती तुम्हाला थोडं फार तरी तयारी, बेसिक तयारी आहे ती तरी तुम्हाला, भलेही पूजा दुसरा कोणतरी करणार आहे पण तयारी तर तुम्हाला करायची आहे. तर ती सगळी तयारी हिच्या आईने कधी केली, तिच्याकडे किती अवघ्या 3-4 दिवसामध्ये तिने गणपतीची तयारी केली का, की त्या मुलाने आधीच करून ठेवलेली, की काय सीन काय आहे ह्यांचा? म्हणजे किती खोटं बोलायचं. अशी काय हिची आई कुठली मॅचो वुमन आहे का की गेल्याबरोबर म्हणजे बोंबलीसारखं, बोंबली कशी आल्या आल्या दाखवते की आल्या आल्या लगेच कामाला लागते, आल्या आल्या, आणि आलेली असते कधीच आठवडाभर महिनाभर आधी, पण दाखवताना असं दाखवते की मी आजच आले आणि आजच कामाला लागले.
सो इतक्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे पकडल्या जाण्यासारख्या आहेत, इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर डाऊट येतो ना. पण ही बाई इतकं खोटं बोलते, इतकं खोटं बोलते, उठता बसता खोटं बोलते. म्हणजे ही लोकांना पॉझिटिव्हिटीच्या गोष्टी सांगणार, ही मला वाटतं अर्थवरचं सगळ्यात लास्ट कोणतरी असेल ना तर ही असेल हिच्याकडनं लोकांनी पॉझिटिव्हिटी घ्यावी किंवा पॉझिटिव्ह काहीतरी शिकावं. ही पॉझिटिव्ह एका वेगळ्या अर्थाने पॉझिटिव्ह आहे ही, म्हणजे फालतूगिरीमध्ये पॉझिटिव्ह नंबर 1, त्याच्यामध्ये ही पहिली येईल. त्याच्यानंतर खोटं बोलण्यामध्ये, त्याच्यानंतर जास्तीत जास्त ठगवण्यामध्ये, फेकाफेकी करण्यामध्ये, शो ऑफ करण्यामध्ये, हे हिचे ॲड ऑन पॉईंट्स आहेत, हे हिची पॉझिटिव्हिटी आहे. एक दिवस तर काय पूर्ण हेच दाखवत बसली, वॉर्ड्रोबच दाखवत बसली. काय तर म्हणे की माझं वॉर्ड्रोब ऑर्गनायझेशन स्किल्स मी दाखवणार आणि कसं ऑर्गनाईज केलं आहे मी, कसं काय, कशाला ना परत परत काय कामधंदे नाही काय पण दाखवायला काय नाही म्हणून आपलं हे श्रीमंती दाखवत बसायची आणि दाखवत बसायचं. आणि काय तर म्हणे साड्या वगैरे आपण काढतो, साड्या राहतात तर मग ते राहिलेल्या साड्या आम्ही कपाटात कशा राहतात ते तुम्हाला दाखवणार. आणि नको दाखवू, एक तर जबरदस्ती, हिच्या बोलण्यातच जबरदस्ती असते, दाखवणार, करणार, आवडणार, बघणार. अरे काय आहे, जबरदस्ती आहे का? दाखवते, आवडेल, बघा, म्हणजे हिनेच ठरवूनच टाकलंय की बाबा आवडणार, बघणार, छान होणार, दिसणार. एवढी पण पॉझिटिव्हिटी नको पसरव. हां, एवढंच जरा आहे ना स्वतःमध्ये जरा काहीतरी सुधारणा कर. आली मोठी पॉझिटिव्हिटी पसरवते बावळटबाई, येड्या राऊंड राऊंडची. आणि लोकं तर काय कॉमेंट करतात. एकतर बाईने हिला कॉमेंट केलेली की इंडियामध्ये एवढी मोठी मोठी घरं नसतात आणि कपाटं तर नाहीच नाही इंडियामध्ये. इंडियामध्ये बापरे, म्हणजे तू काहीतरी बोल ना भाई तुझ्या एरियामध्ये किंवा तुझ्या कुठल्या तरी फालतू थुकरटशा जागेमध्ये किंवा हिच्या भगतपुरीमध्ये काय असं बोल, भगतपुरीमध्ये पण नाही बोलू शकत बॉस. काय एक एक बंगले बांधलेत ही हिल स्टेशनला आणि तिथे असं मस्त मस्त असे टुमदार असे, अरे काय हे कुठले भिकारी, यांना काय माहिती, यांनी स्वतःचं म्हणजे ते काय म्हणावं, उंबरठा तरी आयुष्यात ओलांडलाय का? इंडियाच्या गोष्टी करतायत इंडियामध्ये. इंडिया बिंडिया तर काय बोलूच नका, समजलं ना दळबद्री लोकांनो, स्वतःच्या लायकीत राहायला शिका. कपाटं नसतात म्हणे, हां तुमच्याकडेच नसतील कपाटं, कारण तुम्ही गाठोडी बांधता ना, गाठोडी बांधता, गाठोडी सोडता, तेवढंच असेल तुमच्याकडे. आणि मग भिका मागायच्या, ताई लिंक दे, ताई तुझे कपडे असतील तर मला दे, मी भिकारी आहे ताई, भीक दे, माय भीक दे. भाई तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना तर ते ना स्वतःपुरतं बोला, स्वतःच्या म्हणजे बोल मी भिकारी आहे आणि माझ्याकडे या गोष्टी नाही आहे आणि मी कधी हे बघितलं नाही. पण इंडियाला म्हणू नका, इंडियाला गृहीत धरू नका, इंडियाचा उल्लेख करू नका, नाही तर देणार नाही खट्टूस. हां जाशील तिकडे, बसशील झाकणावर जाऊन, समजली ना?
पागल कुठची, चुबस. आणि काय तो जिनी डोसा केला त्या दिवशी, काय केलं मग, काय दिलं गणपतीला की नागालाच दाखवत बसलीस नैवेद्य? नागाचं पोट भरलं म्हणजे गणपतीचं आपोआप भरतं असं आहे का तुमच्यामध्ये? आणि मेकअप करताना काय ते बरोबर शेवटी कळलं तू थोबाडीत मारून घेण्याच्या लायकीची आहे. मस्त स्वतःचीच गालफडं रंगवत होती, हे थपाथप थपाथप थपाथप, अजिबात हळूवारपणाने अक्षरशः थोबाडीत मारत होती स्वतःच्या बाई. म्हणजे कसली पार्वता माने दणकट, हिचं शरीर पण म्हणत असेल की बाई रॅम कर माझ्यावरती. आणि मला ती बोलत होती ना, मला म्हणजे ती बोलत होती ना असं सगळ्यांना असं की ह्याच्यामध्ये माझे योगाचे कपडे आहेत, तर मला ना त्या खवल्या खवलेवाल्या पॅन्टच डोळ्यासमोर आल्या, एकदम खवल्या खवलेवाल्या. बरेच दिवस झाली ही टणकवाली मरमेड बनली नाही खवल्या खवल्या घालून. हे बोमले बन ना, बन ना टणकवाली मरमेड बन ना गं, किती मस्त वाटते माहिती आहे तू, एकदम सॉलिड एक नंबर. तुझी चंगणडू आणि पॅन्ट खवले खवलेवाली आहे. आणि त्या गिन्नी पिगला जिन्नी डोसा देऊन गिन्नी पिग लगेच WhatsApp university graduate, YouTube university graduate लगेच बोलतो की घाटकोपर खाऊ गल्लीचा का ना एक कोणतरी घाटकोपरवाली लगेच, अरे आमचं घाटकोपरचं नाव घेतलं दादानी, आदा पादा कोण पादानी, हां घाटकोपर लय भारी. अरे तो कुठे काय येऊन गेलाय नाही घाटकोपर, ते युनिव्हर्सिटी आहे, तो फुल यूट्यूबवरच पडलेला असतो, काम धाम काय करत नाही. हां तर ते सगळं तेच बघून बघून व्हिडिओ बघून बघून हे खाऊ गल्ली ती खाऊ गल्ली, बरोबर ती घाटकोपरची एकदम फेमस झालेली ना म्हणून तो घाटकोपर बोलला, नाहीतर काय कसलं कोपर आणि कसला घाट. याला ना खंडाळ्याच्या घाटात टाकून आला पाहिजे येड्याला. चुबेस खाते खाते गपचूप. आणि लगेच एकदम काहीतरी असते ना ती असं मध्येच हिला झटके येतात ना ह्या बायकांना, हिला त्या भामटीला, की एकदम आपण कशा संस्कारी बायका आणि कशा आहोत एकदम सांसारिक, तर लगेच तुम्ही खा मी तुम्हाला गरम गरम करून देते. कर कर गरम गरम कर, हां स्वतः बस तव्यावर बावळ्यात कुठची. दुसऱ्या दिवशी उठली, मी लवकरच उठले,
हेअर वॉशला वेळ लागतो ना म्हणून मी मुद्दाम लवकरच उठले. हेअर वॉशला वेळ लागतो कशाला, हेअर वॉशला कशाला तुला एवढा वेळ लागतो? एवढं काय माहिती आम्ही बघितलं आहे, त्याचे पण इनफ प्रूफ दिले, काय नाही ती चोरियन करून आणि होतं त्याच्यापेक्षा एकदम उजडा चमन झाले आणि हेअर वॉशला वेळ लागतो म्हणे. काय उगाचच टाइमपास करत असते, काहीही बोलत असते मोठी.
त्याच्यापेक्षा ना जरा स्वतःचा साज शृंगार करण्यापेक्षा जरा गणपती बाप्पाकडे लक्ष देशील, त्यांचं दिवा वगैरे असं चांगलं चकचकीत साफ करशील. हां, मला अजून एक गोष्ट इथे मेन्शन करायची आहे की बाई तुझ्याकडे एवढा पैसा, एवढा पैसा, एवढा पैशाचा दिखावा करते, दिखावा नाही चल आहे तुझ्याकडे पैसा, एकदम भारी आहे तू, एकदम भारीतली आहे, एकदम फ्लक्झमबर्गच्या राजाची राणी. हां, तर मग जरा आणायचं ना, एवढं काय गणपती आणायला भीक लागली तुला? हां, आणायचं जरा ड्रममध्ये वगैरे असं मस्त बायोडिग्रेडेबल आणायचं आणि विसर्जन करायचं चांगलं, चांगल्या कॉजसाठी. असं नाही की नाही मिळत ना, जर मंडळवाल्यांना मिळू शकतो तर तुला पण मिळू शकतो गणपती. आता तर ही कारणं तर देऊच नको. आणि बाय the way तसं पण तू कुठे कुठे काहीतरी फालतू काहीतरी करायला आणायला फालतू कारणं काढून जर्मनीला पळतच असते. जर्मनीला तर शुअर शॉट मिळतो गणपती, माझ्या ओळखीच्या 2-4 जणांकडे आहे, तर तिथून पण तू आणूच शकते. पण नाही, घरच्या देवारातला काढते आणि ठेवते आणि उगाचच खेळ खेळ खेळते, गणपती गणपती खेळते. असं ना तुझं ना असं कचकन कापणार ना एक दिवशी बाप्पा, कळणार मग. बावळट कुठची, चुबस. घराला काय, घराच्या दरवाजालाही ना गॅरेजचं शटर लावून ठेवलं आहे. ते खिडकीचे ब्लाइंड्स हाताने खेचते आणि ते दरवाजाला लावले ते ऑटोमॅटिक लावले, ते कीने बंद होतात ना किंवा बटनने बंद होतात ना, गॅरेजचं वगैरे कसं असतं रिमोटवर, तसं तसं बनवून ठेवलं आहे. कुठे काय लावायचं, घर आहे की गॅरेज? आणि हां, अजून एक गोष्ट मला सांगायचं आहे, ते जे मगाशी मी बोलली ना की कोणीतरी हिला कॉमेंट केले, ते भगतपुरीत तर ती घरं असतातच, पण आमच्या मुंबईत पण असतात बरं का. दिल्ली बिल्लीला पण असे मोठे मोठे कोठी असतात, असे ह्याच्यापेक्षा मोठे मोठे घरं असतात. अरे मुंबईत तर ह्याच्यापेक्षा म्हाडाची जी घरं असतात ना, चारकोपला वगैरे जी घरं आहेत, हां, ती ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी आणि एकदम लॅविश आहेत. अरे हे काय, हे झक मारेल त्याच्या पुढे. हट पागल, आली मोठी मुंबईला. कोण आहे रे, कोण आहे ती? इथे या माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुला दाखवते बरोबर.
आणि काय तो एक मोदकाचा साचा मिळाला आहे, तर त्या साच्यामध्ये काय एफर्टच घ्यावे लागत नाहीत, एकदम सुंदर सुबक मोदक बनून निघतात. तर ही आपले काय पण कधी शिऱ्याचे, कधी मिल्कमेडचे, कधी खोबऱ्याचे, आपलं काहीतरी सारण बनवायचं आणि त्या साच्यात टाकायचं, मग त्याला मोदकाचा आकार येतो, झाले मोदक. बस हेच करत राहायचं आपलं. आणि कधी कुठली गोष्ट तुझी असं होतं का, कधी बोललीस का की अरे फसलं, किंवा कधी असं माझं काहीतरी असं झालं की ठीक झालं आहे, एवढं काही खास नाही, असं प्रत्येक गोष्ट हिची एक नंबर झालं आहे, एकदम भारी झालं आहे, एकदम मस्त झालं आहे. आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतं आहे एकदम, असं वाटतंय ना मलाई मलाई, अरे मलाईसारखं वाटतंय तर मग कशाला ना एवढी चावत रवंथ करत बसली. नॉम नॉम नेम नेम नेम.
मलाई म्हणजे आवाज बिलकुल नाही यायला पाहिजे, एकदम स्मूथ असं कपकन गेला पाहिजे. ते तर नाही, आपली करते आपली घोडी रवंथ.
मंडळामध्ये हिला कोणी भाव नाही दिला वाटतं, बिलकुल भाव नाही दिला हिला, कोणी उभं पण नाही केलं तिथे. मंडळाचे फोटो बघा, ही सोडून सगळे आहेत त्याच्यामध्ये. पहिले मध्यंतरी कोणतरी हिंदी लोकं पकडलेले, त्यांना पण असलियत कळली वाटतं, त्यांनी पण हिला सोडलंय वाटतं. आता हिच्याशी कट्टी फू, हळूहळू जशी हिची असलियत समोर येते ना, मी बोललेली ना ते हिंदी लोकांना पण समजतं थोडं थोडं, त्यांच्यापर्यंत जर पोचलं असेल हिची कीर्ती तर झालं मग. किंवा मंडळाचे काही फ्रेंड्स, ते हे त्या हिंदी लोकांचे पण फ्रेंड्स असतीलच ना, त्यांनी सांगितलं असेल त्यांना, तर ते पण आता हिच्यापासून चार हात लांबच राहतात. आणि ही म्हणे तुम्ही एकदम सहज करू शकता, आपल्याकडे माणसांची वर्दळ राहते, सारखं कोणाकोणी येत राहतं गणपती असले की, तेव्हा तुम्हाला हे पटकन आणि सोपं. भाई तू नको सांगू आम्हाला, आम्हाला काय करायचं, आमचे वर्दळ कशी हँडल करायची, त्यांना काय खाऊ पिऊ घालायचं ते आमचं आम्हाला ठरवून दे. ते तुझ्यासारख्या ठग लाईफकडनं शिकण्याची आम्हाला गरज नाही, समजलं ना. तुझ्याकडे कोणी येतं का बघ आधी, कोण पाय पण नाही लावत शी. आणि सांगते मोठी दुसऱ्यांना, फालतूगिरी बंद कर. आणि आज तर एकदम सुसाट पागल झालेली एकदमच. डोकं फिरलं या बयचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयचं डोकं फिरलं या, पाला खाल्ला या म्हणे पॉझिटिव्ह वाटतया, पाला खाल्ला या म्हणे पॉझिटिव्ह वाटतया, डोकं फिरलं या बयचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयचं डोकं फिरलं या, पाला खाल्ला या बयने पॉझिटिव्ह वाटतया, पाला खाल्ला या बयन पॉझिटिव्ह वाटतया. अशी फुल झुरका एकदम मुरवून ठेवलेला पाला खाऊन बसलेली आज. काय म्हणे मला कॉमेंट्स येतात आणि मला म्हणतात असं तसं असं, तर तुला आधी पण सांगितलं तुला काय कॉमेंट्स येतात जरा बघू दे आम्हाला, जरा लाव जरा असं ना, लावता येतात ना कॉमेंट्स, आपल्याला कॉमेंट येतात तर आपण असं लावतो की नाही. अशी मला कॉमेंट आलेली हे बघा असं पॉप करतो आपण, तसं दाखव ना, एवढ्या कॉमेंट्स येतात तर, आणि त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवते तर पॉझिटिव्हिटी स्प्रेड करते. त्या फेकांजलीनंतर आता तू एक आता इंटरनॅशनल फेकांजली बनायला बघते वाटतं. DBSची अध्यक्ष तर तू होतीसच इंटरनॅशनल, आता हे गुरुमा पण बन इंटरनॅशनल गुरुमा. ती तिथे नॅशनल आहे आणि तू इथे इंटरनॅशनल. काय हे म्हणजे ना अक्षरशः इतकं म्हणजे खरं ह्यांच्यासारखं कोण नसेल नेगेटिव्ह, ह्यांच्याकडनं लोकं पॉझिटिव्हिटी शिकतात म्हणजे कमाल आहे कमाल. काय तर म्हणे साफ ठेवायचं, जास्त भरायचं नाही, अनवॉन्टेड गोष्टी घ्यायच्या नाही, जेवढ्या लागेल तेवढंच सामान घ्यायचं ठेवायचं. आणि तू काय स्वतःचं क्लटर साफ कर आधी. भरते नुसती भरते आपली भरते, दर ह्याला कुठे बाहेर गेलं की आपलं बॅग पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, माझ्याकडे कलेक्शन आहे, हे माझं ड्रीम आहे, आणि हे ड्रीमच्या नावाखाली आपला भरला आहे कचरा आणि दुसऱ्यांना सांगते. म्हणजे ही करेल ते चांगलं आहे आणि दुसऱ्यांनी काय टाकायचं घ्यायचं नाही. आली मोठी, आमचं आम्ही ठरवू, चल पट निक निक निकल ऑडियन.
मला काही लोक म्हणतात की तू काय सारखं सारखं साफसफाईचं दाखवत असते, हे साफ करायचं आहे, ते साफ करायचं आहे, हे राहतं तुझं, तर आम्हाला खूप कंटाळा येतो. तर मला खूप आवडते साफसफाई, मला पर्सनली खूप आवडतं घर साफ ठेवायला, मला छान वाटतं, तर त्यासाठी मी ते तुमच्याबरोबर शेअर करत असते. अरे तुला पर्सनली आवडतं तर तू पर्सनल ठेव ना, लोकांना नाही आवडत. तू तुझं चॅनल तुला काय आवडतं ते दाखवायला आवडतं की तू दुसऱ्यांना काय आवडतं ते दाखवायला तुला आवडतं? हां, काय बडबड करते, येडी आहे का तू? येडी आहे, पागल बाई, पागल औरत. अरे आपण म्हणजे ठीक आहे, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या कधीतरी वगैरे केल्या पाहिजे, पण जर तुम्हाला तुमचं ऑडियन्सच सांगते की आम्हाला हे नाही आवडत आहे, मला नाही बघायचं, आम्हाला हे छान नाही वाटत आहे, तर मला आवडतं मी करणार, मला आवडतं मी करणार, म्हणजे तू काय स्वतःसाठी स्वतः असं आहे तर मग तू स्वतःपुरते व्हिडिओ बनव आणि स्वतःच बघत बस ना. जर तुला दुसऱ्यांच्या आवडीनिवडीचं काय पडली नाही आहे तर. मला आवडतं मी करणार. किती माजली आहे ना माजोरडी कुठची. आणि बोलता बोलता खरं बोलूनच गेली पाला खाल्लेली झुरकेश्वरी. मी कोणाबद्दल चांगलं बोलतच नाही, पण मी कोणाबद्दल वाईट पण बोलत नाही. अरे ते असं असतं की जर आपल्याला चांगलं बोलता येत नसेल तर किमान वाईट तरी बोलू नये, असं काहीतरी असतं ते.
मी कोणाबद्दल चांगलं बोलतच नाही, पण मी वाईट पण बोलत नाही. मग तू काय बोलते गं दिवसभर? काही म्हणजे भांग पिऊन पाला खाऊन आपली काही बोलत असते का? जर तू चांगलं पण नाही बोलत आणि तू वाईट पण नाही बोलत, तर तू जे पण काही बोलते ते काय बोलते जरा सांगशील का? सांग ना, सांग ना बोबले.
ढेकर आला, एवढंच बोलते का? ढेकर आला, ढेकर आला, एवढंच येतं हिला बास. चांगलं पण नाही बोलत, वाईट पण नाही बोलत, फक्त आ करते आणि ढेकर देते. आणि ती वेला ती काहीतरी तिला सांगते की हे बोलून दाखव वेला, ते बोलून दाखव, ते स्वामी समर्थांचं बोलून दाखव. ओह वा, खूप सुंदर संस्कार केले आहेत तुम्ही माताजी मुलींवर, खूप छान संस्कार झाले आहेत, संस्कारी मुली आहेत एकदम तुमच्यासारख्या. हॅपी, खुश नाही बघायचं आम्हाला तुझी बकवास आणि तुझे संस्कार. आले मोठे, इकडे इकडे कॅमेरावर बोल, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, समोर राहून बोल. का कशाला ऐकायला येतं, ऐकायचं येते, बघायचं नाही आहे. काय नाच करते ती बघायला कॅमेरावर? हे ह्याच्यावरूनच कळतं ना की सगळ्या गोष्टी हे काही रिअल नाही आहे, हे फक्त कॅमेरासाठी केलेलं नाटक आहे. आणि म्हणे की बघा कसं बोलते. आणि आमच्या आईला वेल्लाला हे पण येतं, वेल्ला गाऊन दाखव, वेल्ला आतमध्ये जाऊन गाऊन घेऊन आले भामटीचा, <laughs> भामटी मामी. माहिती आहे ना लहानपणी हा एक जोक फेमस होता. मी तर असं खूपच फ्लॉन्ट करायची हा जोक. मला कोणी पण लहानपणी विचारलं ना की जोक सांग, तर मी हाच जोक सांगायचा. एक मुलगी असते आणि मग पाहुणे येतात आणि मग ते बोलतात की बेटा गाऊन दाखव, तर ते आतमध्ये जाऊन गाऊन आणते आईचा. पण आमची आई म्हणजे वेल्लाची आई ती गाऊन तर घालतच नाही ना, ती काय काय घालते, खवले खवलेवाले पॅन्ट. <laughs> तिची काय ती तिची, मी ती बोंबलेच्याच आवाजात बोलायला सुरू केलं, तिची मामी घालते, तर मामीचा गाऊन दाखवू शकते. नाहीतर आजी आत्ताच येऊन गेली तर आजी आईचा गाऊन पण दाखवू शकते. आजी आई पण गाऊन क्वीन आहे, तर तिचं पण दाखवू शकते. So that's it for the today's podcast मंडळी. सॉरी आज तेवढं थोडं एनर्जी तुम्हाला लो वाटली असेल तर, because तुम्हाला कळलंच असेल की मला खूप सर्दी झालेली आहे त्यामुळे. But anyways, I tried my best, hope you will like it. आणि जेन्युनली जर तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हिच्यासारखं नाही फक्त बोलायला बोलत नाही, मी सगळ्यांना रिप्लाय करते, सगळ्यांना ज्यांचं पण पॉझिटिव्ह फीडबॅकला पण रिप्लाय करते. आणि जे काही काय म्हणतो आपण त्याला, मी नेगेटिव्ह नाही म्हणणार, बट कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक असतील तर त्यांना पण मी रिप्लाय देते, माझी बाजू सांगण्याचा प्रयत्न करते. So you are all are welcome to comment under my podcast. आणि अनलाईक बोंबली, कारण ती फक्त बोलते, म्हणजे हे DBSच, ह्यांना लाज पण नाही वाटत बोलायला की आवडलं असेल तर शेअर करा आणि लाईक करा आणि कॉमेंट करा, असं बोलून कॉमेंट होल्ड करायच्या, नाहीतर मग लोकांना कॉमेंट करू द्यायचे आणि आपण रिप्लायच नाही करायचं, ना रिप्लाय करायचा ना हार्ट द्यायचं, काहीच नाही, ढुंकून पण नाही बघायचं. आपण आपली मस्ती में आग लगी बस्ती में असं करून सोडून द्यायचं. हा असला ॲटिट्यूड आहे ह्यांचा. So yeah, that's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा. अभी के लिए दरवाजा बंद कर दो दया.